Belgaum तालुक्यामधील बामनवाडी गावातील ग्रामस्थांनी गावच्या ताब्यात असलेल्या पाच एकर सरकारी जमिनीपैकी दोन एकर जमीन बेकायदेशीरपणे खाजगी व्यक्तीच्या नावावर करण्यात आल्याचा आरोप करत जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. या जमिनीवर सरकारी मराठी शाळा, पाण्याची टाकी आणि जनता घरे असल्याने ती गावच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ग्रामस्थांच्या मते संबंधित व्यक्तीने गुंडाच्या मदतीने गावकऱ्यांना धमकावून ही जमीन हडपण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकारामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी आपल्या गावच्या ताब्यात असलेल्या सरकारी जमिनीवर बेकायदेशीरपणे हस्तांतर करून ती खाजगी व्यक्तीच्या नावावर करण्यात आली आहे. या प्रकरणामुळे गावच्या विकासावर परिणाम होऊ शकतो. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करतो, असे दिलेल्या या निवेदनात म्हटले आहे. ग्रामस्थांच्या या मागणीची प्रशासनाने गंभीर दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आम्ही आज इथं डी सी ऑफिसला निवेदन द्यायला आलो आहे. बामणवाडी गावचे ग्रामस्थ, जी आमची सरकारी जे पाच एकर जमीन आहे ती जे नावगे गावचे बापा कलाबा चिगरे यांनी बेकायदेशीररित्या आपल्या नावानं करून घेतलं आहे. ते नाईन्टीन नाईन्टी सिक्सपासून दोन हजार पाचपर्यंत आमच्या गावचे सदस्य असे होते ते पंचायतमध्ये. त्या टाईममध्ये त्यांनी हे नावा जमीन करून घेतले आहे. त्या पाच एकरमध्ये दोन एकर आणि तीन एकर असे फोडी करून त्यांनी आता ते तीन एकर जे आहे त्याच्यामध्ये स्कूल, आम्ही आमचे सरकारी घरं म्हणजे जनता प्लॉट प्लस मंदिरे आणि आमच्या गावातली जे पाण्याची जे सोय आहे ते तिथूनच होते. आणि ते आता आपल्याला केल्या आता हल्ली केला येतो. आणि ते आम्हाला आता समजलं आहे की जेव्हा तो कब्जा करायला आला गावामध्ये तेव्हा आम्हाला समजलं की ते तो स्वतःच्या नावानं केला आहे म्हणून. आणि त्या त्याच्यामुळे आम्ही गावच्या लोकांनी आवाज उठवला. त्यामुळे तो आता एक त्या सहा महिन्यामध्ये जे बाहेरचे गावचे सोडून आपल्या गावचे सोडून बाकी बेळगावचे लोक म्हणजे मुलं वगैरे आणून गावातल्या लोकांना महिलांना दादागिरी असं एक कृत्य चालू केला आहे तो. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो आहे की जे सरकारी जमीन आहे ते सरकारसाठीच व्हावे आणि गावाला व्हावे आणि आम्हाला सहकार्य करावं असं आमचं एक निवेदन विनंती आहे.
शाळा वगैरे काढा किंवा तिथलं टाके वगैरे काढा असं काय बोलला तर
नाही, असं काही बोलला नाही तो, परंतु त्यांनी न सांगता त्या जेसीबी लावून माती काढणे प्लस कब्जा करणे असं त्यांनी प्रकार चालू केलेले आहे.
घरं घरं आमच्या तिथं म्हणा.
बामणवाडी गावामध्ये चिकरे कल्लाप्पा यांनी आमच्या गावामध्ये पाच एकर जमीन घेतलेली आहे. त्यांनी नावावर करून घेतली आहे. ती जागा आम्हाला पाहिजे. आमच्या गावासाठी मुलांना जागा नाही, गुरांना जागा नाही, ती जागा आम्हाला पाहिजे. त्यासाठी आम्ही महिला मंडळी सगळे आलो बामण घेऊन. ती जागा आम्हाला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे. ती आम्हाला काय बी करून ती जागा पाहिजे आम्हाला बामणीला.
जे अगोदर कुणाकडे होती ती?
<laughs> पहिला आमच्या गावामध्ये ती सरकारी जमीन, आता त्यांनी आपल्या नावावर करून घेतली जमीन ती. पहिला आमची सर्व गाव ह्याची सरकारी जमीन होती त्या पहिला आमची आम्हाला जागा पाहिजे ती, त्यासाठी आम्ही आलेलो आहे. गाव.
आज आम्ही बामनवाडी गावातून सर्व ग्रामस्थ इथं कमिशनर साहेबांना निवेदन देऊन आता आलेलो आहे. परत डी सी साहेबांना सुद्धा निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. कारण <clears throat> किने ग्रामपंचायतीच्या हद्दीत जे गाव अं, बामनवाडी गाव आहे आपलं, त्या गावची पाच एकर जमीन आहे.
त्या पाच एकर जमिनीमध्ये आता जसं आमच्या मित्रांनी सांगितलं, शाळा आहे, घरं आहेत, पाण्याची टाकी आहे, बोर आहेत, तर ते त्या पाच एकरमध्ये सगळं आहे. आणि त्या पाच एकरमधली तीन एकर जमीन जी आहे ही बाळाप्पा कल्लाप्पा बाळाप्पा चिगरे यांनी बेकायदेशीररित्या कब्जा करून आता ती जमीन हडपण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. तरी डी सी साहेबांना आम्ही विनंती करतोय आमच्या गावच्या वतीनं की त्यांनी जातीनं त्याच्यामध्ये थोडं लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ही जमीन आमच्या गावकऱ्यांसाठी आणि सरकारच्या नावाने पहिला जी होती तशी सरकारच्या नावाने राहावी, आमच्या गावासाठी व्हावी, यासाठी आम्ही आमचे ग्रामस्थ सगळे प्रयत्न करत आहोत. आणि मी आशा करतो की डी सी साहेब, कमिशनर साहेब आम्हाला नक्कीच न्याय मिळवून देतील, हीच अशी आम्ही आशा करतो.
आमच्या गावामध्ये तीन पाच एकर जागेमध्ये अतिक्रमण करून जागा चढवून घेतल्या नावावर दोन हजार चार मध्ये चढवून घेतल्या. त्याच्या अगोदर सरकारी जप्ती होती ती पाच एकर. त्याच्यामध्ये शाळा, स्कूल, शाळा आहे, मंदिर आहे, पाण्याचे टाके आहेत, बोर, तिथूनच पाणी, सात बोर आहे त्याच्या, तिथूनच पाणी गावाला सप्लाय होत आहे. परत ती पंचायतमध्ये घरं सुद्धा नाही त्याच्यामध्ये, रजिस्टर टॅक्स वगैरे भरतात. सत्तर वर्षापासून कब्जा आहे त्यांचा गावचा पुरा, सत्तर वर्षापासून टॅक्स सुद्धा भरतोय, उतारे सुद्धा नाही पंचायतीमध्ये. तर आता ती घरं सुद्धा सोडा म्हणालाय तो, बाहेरची लोक आणून गावावरती अतिक्रमण करायलाय. याच्यासाठी डीसी साहेबांनी जरा हे करून सर्वे करून व्यवस्थित हे करावं असं मी मागणी आहे.